राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. सध्या तुरीला सात हजार ते सात हजार सातशे ते आठ हजार रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. अशातच काही बाजार समितीचे आपण सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले नऊशे चाळीस क्विंटल जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. मग तसं पुढील बाजार समिती आहे मानोरा येथे अवकालेले एकशे दहा क्विंटल जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारणचा दर मिळालेला आहे सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले पस्तीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा तसं पुढील बाजार समिती करमाळा येथे अवकालेले एक क्विंटल जास्तीत दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा तसं पुढील बाजार समिती जालना येथे जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर आहे सात हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढील बाजार समिती आहे चिखली बुलढाणा येथे अवकालेले तीनशे क्विंटल जास्तीत दर सात हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगणघाट बाजार समिती अवकालेले तेवीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार सातशे पंचेचाळीस.